19 जून 2025 रोजी रात्री दरोडेखोरांनी दरोडा टाकून शटर फोडून, काच फोडून येथील 37 लाख रुपये किमतीचे मोबाईल चोरून नेलेले आहेत. येथील पोलीस चौकी फक्त 50 ते 80 मीटर अंतरावर आहे आणि पोलीस म्हणतायत की आम्ही फक्त चोरांना पकडलेला आहे, पण चोरांकडून एकही मोबाईल अजून हस्तगत झालेला नाही.
Pune सोलापूर महामार्गालगत असलेल्या Uruli Kanchan ग्रामपंचायत हद्दीतील दोन नामांकित Mobile शॉपीमध्ये अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्रीत तब्बल 74,25,715 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. गुरुवारी 19 रोजी पहाटे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी Uruli Kanchan पोलीस ठाण्यात BNS कायदा 2023 कलम 305, 331(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पहिली घटना माणिक Mobile shopy, संदेश पोपट गाडे, वय वर्ष 30, मॅनेजर, राहणार Uruli Kanchan यांनी दिलेल्या तक्रारीनुसार माणिक Mobile shopy या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी शटर उचकटून प्रवेश केला. दुकानातील काच फोडून Samsung, Apple, Oppo, Motorola, Redmi, Vivo, Google Pixel, OnePlus, iPhone ब्रँडचे एकूण 106 मोबाईल, रोख 76,000 व HP कंपनीचा CPU असा 38,44,810 किमतीचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक मीरा मटाले करत आहेत. दुसरी घटना the corner mobile shoppe, Rohan Uttam Thorat, manager, राहणार मिरवडी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आश्रम रोडवरील the corner mobile shoppe या दुकानाचे लोखंडी शटर तोडून चोरटे आत घुसले. 154 मोबाईल फोन, एक टॅबलेट आणि ॲक्सेसरीज असा एकूण 35,80,905 किमतीचा मुद्देमाल चोरून नेण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे करत आहेत. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण आहे. दौंडचे पोलीस उपविभागीय अधिकारी बापूराव दडस, स्थानीय गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, यवतचे PI Narayan Deshmukh, Uruli कांचनचे PI Shankar Patil, API Dnyaneshwar Bajgire, PSI Meera Matale तसेच इतर पोलिसांनी घटनास्थळांची पाहणी केली आहे. माणिक मोबाईल शॉपीचे संचालक शेखर उंदरे म्हणाले, हा व्यवसाय आम्ही 20 वर्षांच्या मेहनतीतून उभा केला. अनेक तरुणांना रोजगार दिला, पण चोरट्यांनी या कष्टावर डल्ला मारला. पोलिसांनी तातडीने कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा.
आपलं पोलीस प्रशासन आणि सरकारला आवाहन करण्यासाठीचा मी हा एक व्हिडिओ बनवत आहे, कारण 20 वर्षाच्या मेहनतीने एका मराठी व्यावसायिकाने उभ्या केलेल्या व्यवसायाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि त्या व्यवसायावर अवलंबून असलेल्या 200पेक्षा जास्त कामगारांच्या कुटुंबाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, मी शेखर उंदरे, माणिक Mobile Shoppe या नावाने संपूर्ण Pune जिल्हा आणि परिसरात माझ्या 35पेक्षा जास्त मोबाईलच्या शाखा आहेत आणि त्यातील ही Uruli Kanchan येथील शाखा आहे. येथील शाखेमध्ये 19 जून 2025 रोजी रात्री दरोडेखोरांनी दरोडा टाकून शटर फोडून काच फोडून येथील 37 लाख रुपये किमतीचे मोबाईल चोरून नेलेले आहेत आणि त्याच रात्री त्या दरोडेखोरांनी आमचे सहकारी असलेल्या समोरच्या एका मोबाईलच्या दुकानामधून सुद्धा 35 लाखाचे नवीन मोबाईल चोरून नेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या दोन्ही दुकानांपासून येथील पोलीस चौकी फक्त 50 ते 80 मीटर अंतरावर आहे आणि आज 12 दिवस झालेले आहेत आणि पोलीस म्हणतायत की आम्ही फक्त चोरांना पकडलेला आहे, परंतु चोरांकडून एकही मोबाईल अजून हस्तगत झालेला नाही. तर अशा वेळी कोणाबरोबर कशा पद्धतीने, पोलिसांबरोबर कशा पद्धतीने बोललं पाहिजे, कोणत्याही राजकारण्यांबरोबर आमची ओळख नाही आहे. तर माझी सर्वांना, पोलीस प्रशासनाला आणि सरकारला, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले अजितदादा एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की एका मराठी व्यावसायिकाचा व्यवसाय बुडण्यापासून त्याला वाचवा. कारण आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, ग्राहकांकडून GST भरून गव्हर्नमेंटला भरतो, आम्ही स्वतः टॅक्ससुद्धा भरतो. एखादा दिवस जर लेट झाला तर आम्ही दंडही भरतो आणि आम्हाला याची जाणीव आहे की ती आमची जबाबदारी आहे, कारण आपला संपूर्ण देश यावरच चालतो. परंतु अशा अडचणीच्या वेळी जर पोलीस प्रशासनाची आणि सरकारची जर आम्हाला मदत झाली नाही तर हा व्यवसाय बंद केल्याशिवाय आमच्यावर पर्याय राहणार नाही. या व्यवसायावर अवलंबून असलेल्या 200पेक्षा जास्त कामगारांवर सुद्धा उपासमारीची वेळ येईल. म्हणून या प्रकरणामध्ये सरकारने आणि पोलिसांनी विशेष लक्ष घाला आणि एका मराठी व्यावसायिकाला त्याचा व्यवसाय बुडवण्यापासून वाचवा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.